दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांचे निधन. बोरगाव परिसराचे भाग्यविधाते, अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक, दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष सहकाररत्न रावसाहेब अण्णासाहेब पाटील, वय 82, यांचे मंगळवार सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी निधन झाले. त्यांच्या निधनाने निपाणी तालुक्यासह बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. सहकाररत्न रावसाहेब पाटील यांची प्रकृती अस्वस्थ असल्याने त्यांना बेळगाव येथील अरिहंत हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. गेल्या काही दिवसांपासून उपचार सुरू असताना काही काळ त्यांनी प्रतिसाद दिला होता, पण सोमवारपासून उपचाराला प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे मंगळवारी सकाळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी निपाणी मतदारसंघात पसरली. त्यामुळे पाटील यांच्यासह अरिहंत परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे कार्यकर्ते, उत्तम पाटील प्रेमी, उत्तम पाटील युवा मंचसह नागरिक, अरिहंत परिवाराचे सदस्य शोकाकुल बनले. रावसाहेब पाटील यांनी जैन समाजासह इतर समाजासाठी विविध क्षेत्रात मोठे काम केले होते. त्यांनी दक्षिण भारत जैन सभेत मोठे योगदान दिले आहे. सध्या ते अध्यक्ष पदावर कार्यरत होते. आजपर्यंत समाजासाठी दक्षिण भारत जैन सभेच्या माध्यमातून भरीव काम केले होते. शैक्षणिक, धार्मिक, सहकार, कृषी क्षेत्रात त्यांनी मोलाचे योगदान दिले होते. याशिवाय अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून अरिहंत क्रेडिट सौहार्द संस्था, अरिहंत जवळी गिरणी, R. A. Patil convent, प्राथमिक, माध्यमिक शाळा, बोरगाव PKPS, Arihant दूध डेअरी, अरिहंत शुगर्स च्या माध्यमातून सर्वसामान्य नागरिक, बेरोजगार, ऊस उत्पादक, दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी भरीव कार्य केले होते. सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुखाशी त्यांचे घनिष्ठ संबंध होते. त्यामुळे ते अजातशत्रू म्हणून ओळखले जात होते. विशेषतः कोरोना, वादळी वारे, अतिवृष्टी आणि महापूर काळात संकटात सापडलेल्या नागरिकांना मोफत रुग्णवाहिका, घरांचे छप्पर, जीवनावश्यक वस्तू देऊन सामाजिक बांधिलकी त्यांनी जोपासली होती. अलीकडच्या काळात अरिहंत सौहार्द संस्था मल्टीस्टेट करून कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात शाखांचा विस्तार केला होता. यापूर्वीच ते लोकप्रतिनिधी बनले असते, पण राजकारण न करता समाजकारणाला त्यांनी महत्त्व दिले होते. बेळगाव येथून त्यांचा मृतदेह मंगळवारी बोरगाव येथे दुपारी आणला जाणार आहे. त्यानंतर बोरगाव शहरातून अंत्ययात्रा काढण्यात येणार आहे. त्यानंतर कोल्हापूर रोडवरील अरिहंत मराठी शाळा येथे दुपारी चौथा त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या पश्चात पत्नी मीनाक्षी, मुले अरिहंत उद्योग समूहाचे कार्याध्यक्ष अभिनंदन पाटील, युवा नेते सहकाररत्न उत्तम पाटील, विवाहित मुलगी दीपाली, सुना विनयश्री, धनश्री, नातवंडे, जावई असा परिवार आहे.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी.
ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.